म्हणजे दुर्दैवी घटना घडलेली आहे म्हणजे खरंच माणूसकिलाच काळांना फासणारी घटना घडलेली आहे आणि मला एक ही बातमी बरोबरच मी करंजीमध्ये भेट देऊन त्या कुटुंबियांना तिथं जागेवरती जाऊन भेट दिली परिस्थितीची पाहणी केली आणि खरंच खूप वाईट म्हणजे मन अगदी हेलावून टाकणारी आणि मन सुन्न करणारी घटना घडलेली आहे ह्या ही घटनेचा आम्ही महसूल प्रशासनाच्या वतीने आम्ही देखील निषेध करत आहोत आणि खरंच दुर्दैवी घटना आणि ह्या ह्या जे चिमुरडीवरती जो अन्याय झालेला आहे त्याच्या बाबतीत आम्ही ही जी तुमची जे हे आहे जे निवेदन आहे आणि ज्या काय तुमच्या भावना आहेत त्या आम्ही निश्चितच वरती कळवणार तातडीनं आणि त्या मुलगी त्या ज्या बालिकेला आहेत तिला न्याय मिळवून देणार आणि त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईल ह्या बाबतीत आम्ही शासनाच्या वतीनं आम्ही आमची भूमिका मांडणार आहे आणि न निश्चितच आम्ही अशी खबरदारी घेऊ की याबाबतीत असे कुणावरही असं अन्याय घडू नये म्हणजे ही खरंच म्हणजे खूप वाईट आणि दुर्दैवी घटना आहे याबाबत मी सुद्धा ह्या बाबतीत हे झालेलं म्हणजे सुन्न झालेलं आहे माझं मन सुद्धा आणि खरंच बाबतीत आम्ही कठोर कारवाई होईल अशा आरोपीला बाबतीत आम्ही दक्षता घेत आहोत आणि आम्ही तुमच्या भावना समजून घेत आहोत रात्री जे काही आज संख इथे मीटिंग ठेवलेली होती तर ती आम्ही ही कालची घटना घडल्यामुळं गट आम्ही मीटिंग सुद्धा स्थगित केलेली आहे मी साहेबांना कालच सांगतं की मीटिंग आहे म्हणून पण ह्या घटनेमुळे आम्ही जे आमचं जे मिटिंगचं काम होतं ते काम पण आम्ही पुढे ढकललेलं आहे म्हणजे तेवढं आम्ही हे केलेलं आहे सर्व गाव बंद करून आज आपण झालेली अत्यंत दुर्दैवी घटनेचे आपण गाव स्वयंप्रेरित सगळे गाव गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी बंद करून आज आपण ग्रामाच्या वतीने निषेधात व्यक्त करतो आणि मी शासनाला विनंती करतो की त्या ज्या आरोपी आहे त्यांना भाषेची शिक्षा करून योग्य ते न्याय आज आम सर्व सामान्य जनतेला द्यावं असं मी संक गावाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो

आणि किरण पाटील सर गावकऱ्याच्या वतीनं आणि पत्रकार बांधवाच्या वतीनं संघ आज बंद पुकारून तहसीलदार अपर कार्यालयाच्या कार्यालयासमोर मोर्चा आणलं हे मोर्चाचा निषेध असा आहे बदलापूर कलकत्त्यामध्ये जे बदलापूर गाव आहे हे फक्त सहा महिने झाली केस होऊन त्या अंगावर जे शार्प येतात ती अजून घटना नवीन असताना ताजी असताना हे जत तालुका सांगली जिल्ह्यामध्ये कर्जरी गावामध्ये जी घटना जी घडली हे काळामा पोचण्याचं आहे हे जत तालुका सांगली जिल्हा नसून महाराष्ट्र नसून पुरा देशामध्ये ही घटना जी घडलेली आहे ह्याचा काळ कुठेतरी निषेध व्हायला पाहिजे आणि कुठेतरी असले केसेस थांबायला पाहिजे ह्याच्यासाठी तहसीलदार मॅडम होऊ दे किंवा गावकरी होऊ दे त्यांनी निर्णय घेऊन चालत नाही ह्याच्यासाठी शासनाने कडक ते कडक निर्णय घेऊन ह्याला फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे तरच कुठं ना कुठेतरी हे जर थांबवाट होईल नाहीतर आता आम्ही तहसीलदार मॅडम झालं निर्भय पथक झालं आजी माझी सैनिक संघटना झाली आम्ही मॅ तहसीलदार मॅडमला घेऊन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन व्हिजिट केलो निर्भय पथकाच्याद्वारे आम्ही क कळविण्यात आलं की मुलींनी संरक्षण कसं करायला पाहिजे सेल्फ डिफेन्स कसं घ्यायला पाहिजे या पद्धतीने आम्ही सर्व समजावून सांगितलं जे बदलापूरचं केसेसबद्दल ती घटना ताजी असताना नुकत्याच सहा महिने सात महिने झाले असं ही काळीमो फसण्याची घटना परत आपल्या तालुक्यामध्ये झालं ते आमच्या घरामध्ये का होऊ शकत नाही ह्याचं गंभीरतेने सर्वांनी दक्षता घ्यायला पाहिजे मुलीचे संरक्षण कसं व्हायला पाहिजे हे शासनाने धोरण ठरवून त्या माणसाला से जल्द त्वरित त्याला फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे म्हणून मी गाव जत तालुका आणि आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं तहसीलदार मॅडमला सुद्धा मी विनंती करतो मॅडम तुम्ही कठोर ते निर्णय घेऊन तुमच्या वतीनं आमच्या लेटरबद्दल आणखीन तुमचं लेटर जोडून तुम्ही शासनाला एक लेटर द्या आणि निर्णय पण त्वरित घ्यायला सांगा ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे तुम्ही एखाद्या वेळी निश्चित डिसिजन नाही घेतला शासनात सुद्धा निश्चित डिसिजन नाही घेतला तरी आम्ही गाव पातळीवर तालुक्या पातळीवर जिल्हा पातळीवर सैनिक संघटना ह्याच्यामध्ये सहभागी होऊन पुढची कारवाई करण्याची आमची पूर्ण तयारी आहे म्हणून मी मॅडम मॅडमला विनंती करतो तुमची पुढची कारवाई तुम्ही तयारी करा मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मी अप्पर प्रेसिद्ध मॅडमला एकच विनंती करतो की तुम्ही या सर्व सैनिक संघटनेचे आणि या जत परि संघ परिसरातील लोकांच्या भावना जाणून घेऊन त्या हरामखोर नाराधमाला मोठ्यात मोठी शिक्षा म्हणजे पुन्हा ह्याचा आदर्श घेऊन दुसरा कोण तयार नाही झाला पाहिजे अशी त्याला आमच्यातर्फे तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे नाही झाली तर त्याला जनतेचा ताब्यात द्या त्याला काय करायचं ते आम्ही बघतो पण पुन्हा हा असा माणूस नराधम ह्या तयार झाला नाही पाहिजे एवढीच मी अपेक्षा करतो आणि त्याला कठोरतली कठोर शिक्षा व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे